ची लाईन कापली गेली. पाच वर्ष तुम्हाला हवं तसं आम्ही वागलो, पण शेवटच्या काळात उद्धव ठाकरेंनी एक कोणी आमचं उचललं नाही.
बघा, देवेंद्र फडणवीस हे एक गोंधळलेलं व्यक्तिमत्व आहे सध्या, कारण अडीच तीन वर्षापूर्वी फौजदाराचा शिपाई केल्यामुळे मुख्यमंत्री आदमी को उनके ज्युनियर के हाथ में अगर ज्युनियरच्या हाताखाली जर काम करायला दिलं तर हा एक फार मोठं वैफल्य माणसाला येतं. तसं देवेंद्र फडणवीस आलेलं आहे. बाकी सगळं ठीक आहे, पक्षाचा आदेश मानला, मी maharashtra साठी केलं वगैरे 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 वगैरे, या सगळ्या थाप्या थापा असतात. देवेंद्र फडणवीस यांचं अधपतन केलं त्यांच्याच पक्षानं. कोणासाठी? ते एका गद्दारासाठी, एका गद्दारासाठी अधपतन केलं, अपमानित केलं. ते आता मोठं मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत असतील, असं झालं तसं झालं. अडीच वर्ष तुम्ही एका गद्दाराला मुख्यमंत्री केलं शिवसेनेतल्या. अडीच वर्ष तुम्ही शिवसेनेतल्या एका गद्दाराला मुख्यमंत्री केलं, पण शिवसेनेबरोबर तुमची युती असताना पंचवीस वर्ष तुम्ही शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यास नकार दिला. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हे खोटं बोलतायत. त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मी होतो चर्चेच्या, मला माहिती आहे, मला माहिती आहे चर्चाच करायला तयार नव्हते हे लोक कोणत्याही प्रकारे. मुख्यमंत्री पदावर चर्चा होणार नाही हे वारंवार सांगितलं जात होतं. आणि आमचं असं म्हणणं होतं की आपलं जे ठरलेलं आहे त्याच्यावर चर्चा व्हायला
शरद पवारांनी
बघा, कोणीतरी एकाने प्रश्न विचारा.
मविआच्या काळात सरकारच्या काळामध्ये शरद पवारांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला होता.
हा,
उद्धव ठाकरेंना पाच वर्ष मुख्यमंत्री पद का कसं द्यायचं असं देखील शरद पवार त्यावेळी म्हणाले होते. असं गौप्यस्फोट आहेत ते फडणवीस करतात.
आमच्या पक्षातले गौप्यस्फोट फडणवीस कसे काय करू शकतात? त्यांच्या पक्षातले गौप्यस्फोट आम्ही केले तर त्यांना पक्ष बंद करावा लागेल. शरद पवारांनी काय ठरवलं होतं काय ठरवलं नाही हे माझ्या इतकं कोणाला माहीत नाही. त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये चर्चेच्या Sanjay Raut च होते माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं, आणि सुरुवातीच्या चर्चा शरद पवार साहेबांनी माझ्यातच होत होत्या. देवेंद्र फडणवीस यांनी उगाच नाक खुपसू नये, त्यांना काही माहीत नाही, आमचं सरकार बनतं हेही त्यांना माहीत नव्हतं. धक्काच बसला, ते पडता पडता वाचले, कोसळले असते ते. नाहीतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत आहेत हे जेव्हा त्यांना समजलं की आमचं सरकार येत आहे, त्यांना असं वाटलं शिवसेना काय करणार, आपल्या पायाशीच येणार.
असं त्यांची एक भूमिका होती, पण तसं झालं नाही. राजकारण शिवसेनेला येतं आणि तुम्ही जो आमचा अपमान केलात मुख्यमंत्रीपद नाकारून, ते मुख्यमंत्रीपद आम्ही तेव्हा घेतलं. ठीक आहे, तुम्ही आमच्यामध्ये गद्दार निर्माण करून सरकार पाडलं वगैरे ठीक आहे. आणि शरद पवार साहेबांनी असेल किंवा काँग्रेस पक्षाने असेल, हे सरकार आणि हे मुख्यमंत्रीपद पाच वर्ष टिकवायचं अशी कमिटमेंट होती त्यांची. देवेंद्र फडणवीस यांना खोटं बोलण्याचा रोग लागलेला आहे गेल्या अडीच तीन वर्षापासून आणि maharashtra चं नुकसान त्याच्यामुळे झालेलं आहे.
शरद पवारांचा तालुक्याचा नेता म्हणून असा उल्लेख राज ठाकरे यांनी केला.
अरे सोडून द्या हो,
तर
सर, कल प्रधानमंत्री की
कोणी
रामदास कदम आहे,
सभा,
बोलायचं शरद पवारांवर, कोणी बोलायचं? आ तालुक्याचा नेता, गावचा नेता, आ तुमच्या नर नरेंद्र मोदींना जाऊन विचारा शरद पवार काय आहेत ते, जे तुमचे नेते आहेत सध्याचे, हा त्यांना जाऊन जरा विचारा की पवारसाहेब काय आहेत. अमित शहाना विचारा पवारसाहेब काय आहेत, आणि मग तुम्ही या पवारसाहेब तालुक्याचे, गावचे, बरं का, गल्लीचे नेते आहेत काय, याच्यावर तुम्ही बोला. कोणाही कोणत्या विषयावर काय बोलावं, काही भान राहिलं पाहिजे ना. तालुक्याचे नेते, ज्या पक्षाचा एक आमदार नाही तो पवार साहेबांना म्हणतो. हे जो माणूस या maharashtra चं, देशाचं पन्नास साठ वर्ष नेतृत्व करतो आहे, त्याला तुमच्याच नरेंद्र मोदींनी पद्मविभूषण किताब दिला, ज्यांना आम्ही राजकारणातले भीष्म पितामह मानतो, त्यांना तुम्ही राजकारणामध्ये शून्य कर्तृत्व असलेले लोक अशा प्रकारे बोलत असतील तर हे maharashtra साठी चांगलं नाही.
तर ठाकरे गटाने बाळासाहेबांचा रिमोट कंट्रोल काँग्रेसच्या हातात, काँग्रेस नरेंद्र मोदी
असं कोण म्हणतंय?
देशासाठी हिंदू हृदय सम्राट असं म्हणून घ्या त्यांच्याकडनं असं म्हटलंय, तर तुम्हाला चांगलं दिवस.
म्हणाले.
बघा, नरेंद्र मोदींनी देशाचं काम करावं. काल त्यांची सभा जर आपण पाहिली असेल शिवाजी पार्कची, आपण जी दाखवली सभा, पाच हजार माणसंही नव्हती. ती पाच हजार माणसातले अर्धे भाड्याचे होते. ते आम्हाला Mumbai त येऊन शिवसेना हिंदुत्व हे शिकवत असतील तर कठीण आहे जरा या देशाचं. आता उद्या निवडणूक झाली की ते ब्राझीलला चाललेले आहे प्रधानमंत्री. उद्या निवडणूक झाल्याबरोबर ते ब्राझील, ब्राझील नंतर मेक्सिको, मेक्सिको नंतर इटली असे ते फिरायला चाललेले आहेत सुट्टी घालवायला सरकारी पैशानं. ते आम्हाला काय सांगतायत नरेंद्र मोदीजी?
सर हिंदी में जानना चाहेंगे, कल
रामदास कदमांकडून एक टीका
चला
प्रधानमंत्री
केली.
ठीक है, अभी हो गया, चलो.
कल प्रधानमंत्री की सभा हुई, अ, कुछ तस्वीरें जो है सोशल मीडिया पर वायरल हो रही है जहां पर कुर्सियां खाली रखी है और सामने प्रधानमंत्री भाषण।
बात ऐसी है भाई, maharashtra के शिवाजी पार्क में Mumbai में प्रधानमंत्री जी की सभा हो गई. आपने देखा होगा शिवाजी पार्क का नज़ारा कल का क्या था.
मुझे तो बहुत दुख हो गया. प्रधानमंत्री आते हैं और उनका इस तरह से स्वागत किया जाता है, सभा में लोग नहीं आते हैं, उसका मतलब क्या है? क्योंकि Mumbai की जनता, maharashtra की जनता प्रधानमंत्री के भाषण से ऊब चुकी है. आपने जिस तरह से Mumbai को लूटा है, maharashtra को लूटा है, Mumbai के बारे में जो षड्यंत्र आपने रचा है, तो इस Mumbai की जनता आपकी बात नहीं सुननी चाहती. ये कल का संदेश था. एक बगल में मुख्यमंत्री शिंदे बैठे हैं, दूसरे बगल में देवेंद्र फडणवीस बैठे हैं. लोग उनसे भी ऊब चुके हैं और आने वाले दिनों में विधानसभा का जब निकाल आएगा तब पता चलेगा कौन कितने पानी में है इस Mumbai में.
सर, मविआ का.
महाविकास आघाड़ी के महाविकास आघाड़ी में एक ऐसा पक्ष है जिन्होंने अपना रिमोट कंट्रोल कांग्रेस के हाथ में दिया, इस तरीके का बयान प्रधानमंत्री की ओर से कर दिया.
ठीक है, प्रधानमंत्री के बयान पर maharashtra की जनता विश्वास नहीं रखती. ये महाविकास आघाड़ी है, हम तीनों एक साथ है, हम एक है और आपसे ज़्यादा सेफ है maharashtra में. और बात दूसरी बात ऐसे, किसका रिमोट कंट्रोल किसके हाथ में है ये जनता तय करेगी. आपने जो शिवसेना तोड़कर एक अलग गुट बनाया है उसका रिमोट कंट्रोल जरूर आपके हाथ में होगा, लेकिन हमारा रिमोट कंट्रोल आपके हाथ में देने से हम बच गए, इसलिए आप हम पर नाराज़ है. मुझे मालूम है, हम स्वाभिमानी लोग हैं, maharashtra और शिवसेना आपके चंगुल में आने वाले नहीं है.
महाविकास आघाड़ी में सभी जो पक्ष है वो एक साथ है, लेकिन कल की सभा में अजित पवार और उनके जो उम्मीदवार है वो पूरे स्टेज पर नहीं थे, ना ही अजित पवार थे और ना
ब- बात ऐसी है भाई कि मैंने पहले भी कहा है, तेईस तारीख के बाद ये महायुति नहीं रहेगी, क्योंकि मुख्यमंत्री नहीं रहेगा. एकनाथ शिंदे को ये किसी भी हालत में मुख्यमंत्री नहीं बना रहे. सबसे पहले उनको बहुमत नहीं मिलेगा, लीडर ऑफ अपोजिशन भी शिंदे को नहीं बनाएंगे, सरकार हमारी बन रही है, तो उनका कोई फायदा ही नहीं है शिंदे और अजित पवार का. भी काम हो गया, अभी पूरा हो गया काम, अब निकाल देंगे उनको.
शिवराज सिंह चौहान ने कल एक बयान दिया है कि उद्धव ठाकरे ने बाला साहेब ठाकरे को स्वर्ग में भी परेशान करने का काम किया.
बाला साहब ठाकरे स्वर्ग से सब देख रहा है. आपका जो नौटंकी चल रहा है ना, शिवराज सिंह चौहान हो, नरेंद्र मोदी जी हो, अमित शाह जी हो, बाला साहब ठाकरे जी की शिवसेना जो आपके साथ पच्चीस साल रही, उनके साथ भारतीय जनता पक्ष ने पार्टी ने कैसा धोखा किया है, ये भी बाला साहब ठाकरे देख रहे हैं. तो ठीक है, चलो, thank you.
वो क्या?
Zee चोवीस तास.